Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नको पुन्हा प्रॉब्लेम वर होईल, पण हा मुद्दा ज्यांनी मांडला तो मुद्दा आम्ही लक्षात घेतला आणि आता अडीच फुटाचं व्यासपीठ ऑलरेडी, म्हणजे अडीच फूट उंच, की फार उंच नाही पण अडीच फूट उंच, की जेणेकरून आपला जो मुद्दा आहे तो निकाली निघेल, जो कोण बोलतोय तर निश्चितपणे त्याला समोरच्या जे आलेले बांधव आहेत त्यांना कळेल अशा पद्धतीची व्यवस्था प्रथमतः केलेली आहे. आणि सोळा बाय दहाचा तो मंडप असल्यामुळं व्यवस्था आहे. फक्त त्याच्यावरती तुम्ही जसं म्हटलं काय गेल्या वेळेला तुम्ही म्हणलात की अध्यक्ष लागतो आम्हाला, म्हणजे तुम्ही सांगता ते बरोबर आहे, आम्हाला ते ज्ञात आहे, परंतु गेल्या वेळेला कित्येक लोक आमच्याकडे असे आले, आम्ही प्रमुख पदाधिकारी सगळ्या तिकडे होतो, एखादा दुसरा बाहेर होता, अरे म्हणे गावागावातून लोक आली, अरे त्यांना जातो तुम्ही काय कसे आला तेवढं पण विचारत नाही. आणि शेवटी मग ऐन पावसामध्ये काय मी गेलो, सगळ्यांना भेटलो, त्याचं त्यांनी समाधान व्हावं, मी सगळ्यांना भेटू शकत नाही. मी मोबाईल काढला आणि त्या भर पावसामध्ये मग मी थोडंसं स्पीच दे दहा मिनिटाचा व्हिडिओ काढला. तो कुणाला बघितला नाही तुम्ही? मी काल दाखवला, तो दहा मिनिटं झालं कोणी बघणार नाही तो, पण प्रत्येकाला वाटावं एक अध्यक्ष म्हणून माझ्याकडे आला, तुम्ही पावसात दिसताय आणि आम्हाला वाईट वाटतंय, तुमची व्यवस्था आम्ही करू शकलो नाही, असं बोलत बोलत मी सर कोणते तर बोलत बोलत तो दहा मिनिटं व्हिडिओ काढला आणि लोकांना एवढं बरं वाटलं की मी अध्यक्ष म्हणून सगळी काही कृती लोकांची जेवणाची व्यवस्था, म्हणजे अगदी जेवणाची व्यवस्था ती मंडळी करत होती तिथे पण मी स्वतः गेलो, त्यांचाही व्हिडिओ काढला का की त्यांना बरं वाटावं, अरे अध्यक्ष म्हणून आपल्याकडे आलाय, जसं व्यासपीठावर बसलेलो नाही, याच्यासाठी मला जावं लागलं. आता या ठिकाणी दुसरा मुद्दा की व्यवस्था व्यवस्था आता एलईडीचा विषय निघाला, वास्तविक हा अत्यंत चांगला मुद्दा आहे, त्यांनी मला दुपारी बोलला तेव्हा मी त्याला म्हटलं, पण आता सध्या आपल्याला एवढ्या स्पीडमध्ये त्याचा खर्च एक अठरा हजार रुपये पुन्हा त्या ज्या डेकोरेटर आहे त्याला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.